श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्याला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण दिवाळी स्पेशल जे ती वसुबारस स्पेशल आपण रांगोळी कशी काढली ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर आज आपण गोवत्स बारस म्हणजे गाईसोबत वासराची पूजा कशी करायची ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पाहू शकता सगळ्यात पहिले आपण जे ती रांगोळी छान काढलेली आहे. तर इथे मी गाय आणि वासरासहित अशी रांगोळी काढली. इथे गोवत्स बारस का बरं म्हटलं जातं, म्हणजे गाईची वासरासोबत पूजा केली जाते म्हणून आपण गोवत्स बारस हे म्हटलं जातं. तर सकाळी आपण छान रांगोळी काढून घेतली. त्यानंतर आपण अशी पूजासुद्धा करून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी छान व्यवस्थित आहे ते दिवे लावून घेणार आहे. तर इथे तेलाचा आणि तुपाचा दोन्ही दिवे लावून घेतले. त्यानंतर मी विड्याची पानं ठेवले, त्यावर थोडंसं आपण अक्षता टाकून घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेणार आहोत, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि त्यांची पूजापासून सुरुवात केली म्हणजे सकल कार्यसिद्धी होते. म्हणून सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पाची जे ते छान पूजा करून घेतली पंचोपचार. त्यानंतर आपल्याला त्यानंतर त्यांना हार घालून घेतला, फुलं वाहून घेतले आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते बाळकृष्णाला सुद्धा स्नान घालून घ्यायचं आणि त्यांचीसुद्धा पंचोपचार पूजा करून घ्यायची. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला जे ते अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तिचा आभार कसे मानायचे हाच तो दिवस आहे की ज्या दिवशी आपण तिचे आभार मानू शकतो. म्हणून आपण गोवत्स बारस हा सण जो आहे तो साजरा करत असतो. म्हणजे त्या दिवशी बघा जे आहे ते गाईची पूजा करायची. तुमच्या जवळपास जर गोठा असेल तर तिथे जाऊन केली तर खूपच चांगलं आहे, नाहीतर तुम्ही अशी त्यांची प्रतिकृती म्हणून एक मूर्ती घरात आणून तिची सुद्धा पूजा केली तरी सुद्धा चालेल. कारण असं म्हणतात की ज्यांच्या घरामध्ये माय आणि दारामध्ये अंगणामध्ये जे आहे ते गाय असेल तर तो सगळ्यात सुखी असतो. म्हणून गाईचे ते अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तिच्यापासून मिळणारे शेण, गोमूत्र किंवा दूध ह्या खूप महत्त्वाचे आहे. तर त्यासाठी आपण तिची काही ते आदरातिथ्य करण्याचा दिवस म्हणून आपण हा पूजा करत असतो. तर इथे प्रत्येकाच्या घरामध्ये अशी मूर्ती असते, तिची मूर्तीची पूजा केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी छान मोठी मूर्ती आणली होती, ती सुद्धा पाहता क्षणी मला खूप आवडली म्हणून मी लगेच घेतली आणि तिचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे. तिचीसुद्धा पंचोपचार पूजा केली, हळद कुंकू फुलं वाहून घेतलेली आहे. त्यानंतर मी नैवेद्याला जे ते थोडंसं खजूर ठेवलेले आहे आणि एक फळ म्हणजे डाळिंब ठेवलं. तुम्ही या व्यतिरिक्त दुसरं काही ठेवू शकता, खडीसाखर ठेवली तरीसुद्धा चालेल. आता नैवेद्य अर्पण करून घेतला आणि व्यवस्थित सगळी पूजा झाल्यानंतर मी नमस्कार केला आणि जे आहे ते आरतीसुद्धा करून घेतलेली आहे. तर इथे मी गणपती बाप्पाची आरती करून घेतली आणि अशा प्रकारे आपण आज पूजा करून घेतलेली आहे. दिवाळीच्या पहिल्या दिवशीचे गोवत्स बारसाची आपण पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आजच्या दिवसापासून आपण जे आहे ते दिवे लावायला चालू करतो, म्हणून मी आजपासून जे आहे ते पाच दिवे लावून घेणार आहे सगळ्यात पहिले. तर इथे आपण पूजा पंचोपचार करून घेतली, छान आरती करून घेतली. त्यानंतर मी पाच दिवे लावायला घेतलेले आहेत. तर हे दिवे लावून घेतल्यानंतर मी काही दिवे अंगणात लावले, काही तुळशीजवळ लावले आणि काही रांगोळीजवळ, असे आपण आपल्या इच्छेनुसार दिवे लावू शकतो. आणि दिवा लावण्याचं महत्त्व म्हणजे तेच की आपण आपल्या आयुष्यातील अंधार दूर होऊन प्रकाश आपल्या आयुष्यात येऊ. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला ते सुद्धा नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.